नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आज अंगारकी चतुर्थी आहे आणि बऱ्याच मंडळींना अंगारकी चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, विनायकी चतुर्थी यातले प्रकार बऱ्याचदा माहीत नसतात की या चतुर्थी नक्की काय आहे. पण आज अंगारकी चतुर्थी आहे, त्यानिमित्ताने आपण या अंगारकी चतुर्थी या विषयाची सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्याआधी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. गणपती हा गणांचा अधिपती, अर्थात सर्वात प्रथम ज्याला पूजेचा मान आहे अशी देवता. यावरती माझं गणेश रहस्य नावाचं पुस्तक आहे, आपण ते जरूर घ्या, वाचा, आपल्याला भरपूर माहिती मिळेल. आज आपण अंगारक चतुर्थी किंवा अंगारकी चतुर्थी याविषयी माहिती पाहणार आहोत. खरं तर ही गणपतीची उपासना सर्व प्रकारच्या विघ्नांना नष्ट करणारी असते, सर्व कार्यामध्ये यशदायी ठरणारी ही देवता आहे. म्हणजेच या देवतेच्या उपासनेने आपल्याला आपलं जीवन हे निर्विघ्नपणे पार पाडता येतं. खरं तर दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येते, तसेच विनायकी चतुर्थी देखील येते, पण त्यातही अंगारकी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. महिन्यातनं दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षाची चतुर्थी म्हणजे संकष्टी आणि शुक्ल पक्षाची चतुर्थी म्हणजे विनायकी चतुर्थी असं सांगितलं जातं. मात्र अंगारकीचं असं वेगळं महत्त्व काय असं विचारलं तर जेव्हा कृष्ण पक्षाची चतुर्थी ही मंगळवारी अर्थात गणपतीच्या वाराच्या दिवशी येते तेव्हा त्या दिवसाला अंगारकी संकष्टी चतुर्थी किंवा अंगारक योग असंही म्हटलं जातं. आणि या गणपतीच्या वाराच्या दिवशी ही चतुर्थी आल्यामुळं हा दिवस विशेष महत्त्वाचा ठरतो. मंगळवारच्या दिवशी या चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्यानं, गणपती बाप्पांचं पूजन केल्यानं आपल्या पत्रिकेमधल्या मंगळाचा जो प्रभाव आहे, त्याचा जो त्रास आहे तो कमी होतो. त्याचबरोबर जिथे मंगळाचा प्रभाव कमी पडतो तिथं वाढतो असं देखील ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे. याशिवाय पुराणात सांगितल्याप्रमाणे या दिवशी जी व्यक्ती गणपती बाप्पांची पूजा करते, उपवास करते, अथर्वशीर्षाचं पारायण करते, अशा व्यक्तीला गणपती बाप्पांच्या कृपेसह योग्य आणि अत्यंत आवडती किंवा त्याला जशी हवी अशी मनोवांछित फलप्राप्ती होते, असा बहुतांशी पुराणांमध्ये तसंच गणेश पुराणामध्ये देखील स्पष्ट उल्लेख आहे. ज्यांना वर्षभरासाठी चतुर्थीचे पुढे उपवास करायचे आहेत त्यांनी अंगारकी चतुर्थीपासून उपवास सुरुवात करायला हरकत नाही. प्रत्येक चतुर्थीला पूर्ण दिवस उपवास करून चंद्रोदय झाल्यानंतर घरातील देवी देवतांची आरती करून, गणपती बाप्पांची आरती करून चंद्रदर्शन घ्यावे, चंद्राला हळदी कुंकू व्हावे, ओवाळावे, त्याची पूजा करावी आणि मग उपवास सोडावा. गणपती बाप्पांना या दिवशी मोदकाच नैवेद्य जरूर दाखवावा. अशा या अंगारकी चतुर्थीला काहीतरी पौराणिक महत्त्व आहे, त्यामुळेच हा दिवस एवढा महत्त्वाचा आहे. मग आता आपण अंगारकी चतुर्थीचं पौराणिक महत्त्व काय आहे ते पाहूयात.
कृतयुगामध्ये अवंती नगरीमध्ये वेद ज्ञान जाणणारे अग्निहोत्री ऋषी भारद्वाज हे एक महान गणेश भक्त होते. त्यांनी मानवसृष्टीला गणेश पूजनाचं महत्त्व पटवून दिलं होतं. तर या ऋषींकडूनच पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नामक म्हणजे जास्वंदी वृक्षाच्या सानिध्यात रक्तवर्णीय भौमपुत्र जन्माला आला होता असं सांगितलं जातं. हा मुलगा सात वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला पुन्हा भारद्वाज ऋषींच्या स्वाधीन केलं होतं. ऋषींनी त्याची मुंज केली, त्याला वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितली. त्यानंतर हा मुलगा अरण्यामध्ये गेला. त्या मुलाने साधारण एक सहस्त्र वर्ष तप करून गणपती बाप्पाला म्हणजे आपल्या आराध्य दैवताला प्रसन्न करून घेतलं. ज्या दिवशी गणपती बाप्पा त्याला प्रसन्न झाले तो दिवस म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी, आणि म्हणून त्या दिवसापासून आपण ही पाळत आलेलो आहोत. या पुत्राने स्वर्गात राहून अमृत प्राशन केलं आणि त्रैलोक्यात विख्यात व्हायचं वरदान प्रसन्न झालेल्या गणपती बाप्पांकडे मागितलं. तर प्रसन्न झालेल्या गणेशाने सुद्धा आपल्या परमभक्ताला हे वरदान दिलं की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारच्या संकष्टीच्या चतुर्थी हीच तुझी अंगारकी चतुर्थी किंवा तुझ्या नावाने ओळखली जाईल. आणि या उपासकाला जो कोणी करेल त्याला एका दिवशी ही अंगारकी चतुर्थी केली तर एकवीस संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल. म्हणजे हा एक उपास तुम्हाला एकवीस संकष्टी चतुर्थी उपवास केल्याचं पुण्य पदरात पाडतो. तसंच त्यांनी असं सांगितलं की तुझ्या या सहस्त्र वर्षाच्या तपश्चर्याचं पुण्य युगानुयुग त्या उपासकांमध्ये वाटलं जाऊन त्यांच्या देखील इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्ती होतील. अशा प्रकारे त्रैलोक्यात तू विश्वविख्यात होशील आणि तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम, अकारक किंवा अंगारासारखा लाल म्हणून अंककर किंवा शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगळ या नावाने तुला ब्रह्मांडातल्या आकाशातील ग्रहांमध्ये स्थान देखील मिळेल. याशिवाय तू सदैव अमृत प्राशन करशील. त्यामुळेच गणेशाच्या या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालंय. तर अशा पद्धतीने अंगारकी चतुर्थी आपण उपवास करून गणपतीचं पूजन करा, अथर्वशीर्षाचं पठण करा, जास्तीत जास्त गणपती अथर्वशीर्षाचे आवर्तन करा. त्याचबरोबर विद्याभ्यास करणाऱ्या मुलांसाठी हे वरदान आहे. कामाधंद्यामध्ये ज्यांना बरकत येत नाही, यश येत नाही, अडचणी येतात, जे कर्जबाजारी झाले आहेत त्यांच्यासाठी देखील अंगारकी चतुर्थीचं उपवास किंवा हे व्रत हे वरदान ठरणार ठरणार आहे. ज्यांचे विवाह जमत नाही, ज्यांच्या पत्रिकेत कडक मंगळ आहेत, अशा मंडळींनीही अंगारकी चतुर्थीचे उपवास हे जरूर करावेत. प्रत्येक ठिकाणी चतुर्थीला जे जे गाव असतं त्याप्रमाणे चंद्रोदय वेगवेगळ्या वेळेला असतो, थोडाफार फरक असतो. आपला जिल्हा कोणता आहे, तिथे किती वाजता चंद्रोदय आहे ते पाहून चंद्रदर्शन घेऊन मगच आपण उपवास सोडू शकता. कधी कधी आभाळामुळे आपल्याला चंद्र दिसला नाही तर चंद्राच्या दिशेने हात जोडून प्रार्थना करून नमस्कार करून मानसपूजा करावी. याशिवाय तुम्हाला माहितीच आहे की आपला राशींवर आधारित एक चित्रपट आहे, आलय माझ्या राशीला. हा चित्रपट बारा राशींचं गमती जमती सांगणारा मल्टी स्टारर चित्रपट ॲमेझॉन प्राईमवर उपलब्ध आहे, तुम्ही तो जरूर पहा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.